मालवणी पॅटर्न आपल्याला माहितीच आहे आणि जर या शहराच्या नाळ्या जर यांच्या हातात गेल्या तर काय होईल होईल हेच की मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल आपण बघितलं की कुणाच्या प्रचार फेरीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकले होते कोणाच्या प्रचार फेरीमध्ये बॉम्ब स्फोटचे आरोपी प्रचार करत होते जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांना कुठल्या घोषणांनी रिप्लेस केलं होतं आणि त्यामुळे या अशा प्रकारचं राजकारण आपलं संपलेलं राजकारण पुन्हा जिवंत करण्याकरता या मुंबई शहरामध्ये काही लोक करत आहेत आपल्या मतांच्या लागुल चालना करता हे त्यांचं षडयंत्र रचलं जात आहे आणि म्हणून ही लढाई होय ही लढाई मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार प्रशासन देण्याची लढाई आहे ही लढाई मुंबईच्या विकासाची लढाई आहे ही मुंबईच्या प्रगतीची लढाई आहे ही मुंबईच्या उन्नतीची लढाई आहे पण त्याच बरोबर ही लढाई ही मुंबई शहराला सुरक्षित ठेवण्याची ही लढाई आहे आपण पाहतोय जगातल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय पश्चिमी देशातल्या काही शहरांमध्ये कशा प्रकारची घुसखोरी चाललेली आहे त्या शहरांचा रंग बदलतो आहे त्यांना कळलच नाही की त्यांच्या पाया खालून कधी वाळू सरकली हे त्यांना कळलंच नाही आणि याच प्रत्यय जर काही देशातल्या महापौरांची आडनावं आपण जर चेक केली किंवा के तपासली तर तुम्हाला त्याच उत्तर कळेल त्या महापौरांची आडनावं काय आहेत ते बघा आणि त्याच्यात तुम्हाला कळेल की मुंबईच्या समोर मुंबईच्या दरवाजावरती कुठली धोक्याची घंट आहे कुठलं षडयंत्र आहे कुठलं राजकारण रचलं जात आहे आणि हे राजकारण हे उभा करतायत मतांच्या लांगूल चालना करता आणि जर त्यांच्या हातातून ज्या मुंबईच्या महानगरपालिकेची सत्ता गेली तर काय होईल वर्सू आहेत बघितलं आपण काय झालं वर्सवा पॅटर्न एक नवीन वर्सवा पॅटर्न ते संपूर्ण मुंबई शहरामध्ये जागू इच्छित करतायत मालवणी पॅटर्न तर आपल्याला माहितीच आहे आणि जर या शहराच्या नाळ्या जर यांच्या हातात गेल्या तर काय होईल होईल हेच की मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल प्रत्येक मुंबईकरांच्या दरवाज्यावर कुणीतरी बांगलादेशी शरीफ इस्लाम येऊन उभा असेल किंवा मुंबईच्या प्रत्येक वॉर्डात वर्सव्यासारखा कोणीतरी हरुण खान निवडून येईल किंवा कदाचित कोणीतरी खान उद्या मुंबईचा महापौर आणि त्यामुळे मुंबईकर मोठ्या आशा आकांक्षा आणि अपेक्षांनी आपल्या सर्वांकडे पाहतोय कारण मुंबई सह महाराष्ट्राच्या भोवती घोंगावणाऱ्या या हिरव्या वादळाला परतवण्याची क्षमता जर कुणात असेल तर ती फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि म्हणून प्रहार कर तू सबसे पहला वार कर सिंह सी कर शंक सी पुकार कर रुके न तू थके तू झुके तू थमे तू, तू युद्ध कर तू युद्ध कर तू युद्ध कर तू युद्ध कर